बघा, सोडवा. वर्गमुळात 12चा घात 3x वजा 2 बराबर 12चा वर्ग, तर x बराबर किती असा प्रश्न. प्रश्न सोडवायचा कसा लेकरांनो? हे वर्गमुळाचं चिन्ह घालवायचं म्हणजे ही समोरील संख्या, समोरील पद त्याचा वर्ग करायचा असतो. ह्या काही क्लुप्त्या, हे बारकावे पक्के लक्षात ठेवा. म्हणजे आता 12चा घात 3x वजा 2 हे वर्गमुळाचं चिन्ह घालवायचं म्हणजे ही समोरील संख्या काय करायची, हिचा वर्ग करायचा. म्हणजे पहिलेच 12चा वर्ग आहे, आता हिचा वर्ग करायचा, अशा पद्धतीने ही मांडणी. आता लेकरांनो 12 आणि त्याचा घात 3x वजा 2 बराबर एक सूत्र आम्ही अभ्यासलं, जसं की कंसामध्ये एचा घात m आणि त्याचा घात n असेल तर या घाताघातामध्ये असतो गुणाकार. तदउक्तीनुसार 12 आणि त्याचा हे जे घात आहेत त्या घाताघातामध्ये गुणाकार. आता लेकरांनो हे दोन पद परस्परांना भागीला, इथं 12 12 आम्ही काटू शकतो. 3x वजा 2 बराबर हा गुणाकार 4, 3x आता एकटे करा 4 कडे जाताना हे दोन अधिक स्वरूपात का मांडायचे? संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या संख्येसोबत वजा असेल तर अधिक स्वरूपात मांडा, हा गणितीय गुणधर्म. ही बेरीज 6x ला एकटं करा, 6 कडे जाताना 3 भागीला का मांडायचे? संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या संख्येसोबत गुणीला असेल भागीला स्वरूपात मांडावी लागते सर. आणि हा भाग जातो 2, म्हणजे एक्सचं मूल्य काय, हा जो प्रश्न होता त्याचं उत्तर 2. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल चॅनल जरूर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. माऊलीच्या कृपा आशीर्वादानं माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील लेकरं आहेत. शक्य झालं ग्रुपचे सदस्य व्हा. फायदे असे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील, गणितासंबंधी कुठलीही समस्या विचारता येईल, गणिताची भीती पळून जाईल, तुमचा आत्मविश्वास वाढेल, तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल. हा विश्वास, हे वचन तुम्हाला देतो. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं वावगं ठरणार नाही. ठीक आहे.
वर्गमूळ घनमुळावरील क्रिया ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.